सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
सर्वप्रथम महाराष्ट्र पोलिसांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आज जी ही घटना घडली असेल, त्याच्यामध्ये तो गुन्हेगार होता आणि त्याचा एन्काउंटर झालेला आहे. ही जरी घटना असली तरी त्याची जी पार्श्वभूमी आहे ती अतिशय वाईट पार्श्वभूमी आहे आणि अशा विचित्र मानसिकता असलेल्या जर गुन्हेगाराचा मृत्यू होत असेल तर त्याच्यात काहीही वाईट वाटण्यासारखं नाही. मला सगळ्यांना सांगायचं आहे की त्या ज्या चिमुरड्या मुली होत्या ज्यांच्यावर अत्याचार झाला, त्या आपल्या कुटुंबातल्या मुली आहेत असा जर विचार केला तर आपल्या मनात त्या गुन्हेगाराच्या मृत्यूशिवाय दुसरा कुठलाही विचार येऊ शकत नाही. आणि महाराष्ट्र पोलिसांनी सुद्धा त्या मुलींकडं स्वतःच्या कुटुंबातीलच एक कन्या म्हणून बघितलेलं आणि जेव्हा तो गुन्हेगार अक्षय शिंदे वाईट वर्तणूक करून आपल्या पोलिसांनाच जर इजा पोचवू पाहत असेल तर त्यांनी त्यांच्या स्वरक्षणार्थ जो गोळीबार केलाय ह्याच्यात काहीही चूक नाही. विरोधकांनी ह्याच्यावर कितीही वाईट टिप्पणी केली तर आम्हा महाराष्ट्रातील सर्व महिला आम्ही विरोधकांचा निषेध करू की जे राजकारण करतायत. एकतर ही घडलेली घटना राजकारणाचा विषय नाही. त्या मुलींचं झालेलं नुकसान आयुष्यभर भरून येणार नाही आणि त्यानं अजून पुढं जाऊन जास्त महिला किंवा मुलींना वाईट अनुभवाला बळी पडू नये यासाठी त्याचा जो झालेला खात्मा आहे तो अत्यंत योग्य आहे अशी मी महाराष्ट्रातील तमाम महिलांच्या वतीनं भावना व्यक्त करते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.